नमस्कार, मी ॲस्ट्रॉलॉजर Prajakta तुमच्या सगळ्यांचं आपल्या Astro_Prajakta चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आशा करते सगळे स्वस्थ असाल, मस्त असाल आणि महत्त्वाचं म्हणजे स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. चला तर मग आज आपण सुंदर एका व्हिडिओ बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इन्स्टंट मनी मॅनिफेस्टेशनची एक सुंदर अशी टेक्निक सांगणार आहे. त्यासोबतच माझा आणि मी त्यांचा कोणाचा अनुभव ऐकला होता फर्स्ट टाइम ह्या टेक्निक सोबत, तो अनुभव पण तुम्हाला सांगणार आहे. तो अनुभव असा होता की त्या एका जोडप्याने, बिझनेसमन दोघं नवरा बायको होते, त्यांचा मोठा बिझनेस होता आणि त्यांनी ही टेक्निक केल्यानंतर तीस दिवसामध्ये पाच करोड रुपये मिळाले होते त्यांना. तीस दिवसामध्ये. टेक्निक करून सोडून दिली का तर नाही, त्यांचा जो काही बिझनेस होता, त्यात जे काही ऑर्डर्स आहेत त्या सगळ्या मिळवण्यासाठी त्यांनी धडपड पण केली ना, आणि मग त्यांना तीस दिवसामध्ये पाच करोड रुपये मिळाले. त्याच पद्धतीने त्यांची ही टेक्निक, त्यांची इन्स्पिरेशन स्टोरी ऐकून मी सुद्धा ही टेक्निक केली होती. का तर मला दहा हजार रुपयाची गरज होती, मला ही तीस दिवसामध्ये दहा हजार रुपये मिळाले होते. त्याचप्रमाणे जर तुम्हालाही ही टेक्निक करायची असेल, तुम्हालाही पैशांची भरपूर गरज असेल तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप सुंदर व्हिडिओ आहे, तुम्हाला याचा अनुभव नक्कीच येईल आणि तुमच्यासाठी युजफुल अशी ही टेक्निक आहे. कारण पैशांची गरज ही प्रत्येकाला असते, मलाच काय त्यांनाच काय तर तुम्हालाही, प्रत्येकाला पैशाची गरज असते. इन्स्टंट मनी पण हवा असतो, अचानक कोणती परिस्थिती येईल हे सांगता येत नाही. त्यामुळे जर तुम्हाला इन्स्टंट मनी हवा असेल तर नक्कीच आता मी जी टेक्निक सांगणार आहे ती करून बघा. टेक्निक कशी आहे तर टेक्निक अशी आहे बघा, त्यासाठी आपल्याला एक लाल कलरचा धागा घ्यायचा आहे, ज्याला आपण लाल धागा किंवा आपण म्हणतो ना पंचरंगा, पंचरंगाचा धातू, पंचरंगाचा धागा असतो बघा, जो तुम्हाला कोणत्याही देवाच्या दुकानामध्ये मिळून जाईल. आपल्याला थोडासा मोठा धागा घ्यायचा आहे, असं अगदी एवढासा मोठा, म्हणजे आपल्या हाता एवढा घेतला ना तरीही चालेल. काय करायचंय, धागा घेऊन आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे किंवा इतर कुठेही बसा, त्याला फक्त आणि फक्त पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहे. कसं करायचं, समजा धागा घेतलाय, धाग्याची सुरुवातीला थोडंसं जागा सोडून द्यायची आणि नंतर आपल्याला तिथे धाग्यालाच एक गाठण बांधायची आहे आणि तुमची जी इच्छा आहे ती बोलायची आहे. मग मी काय बोलले होते, धाग्याला गाठण बांधताना बोलले, मी खूप खुश आहे, येत्या तीस दिवसामध्ये मला दहा हजार रुपये मिळाले आहे, thank you universe. एकदा बोलले, गाठण बांधली, परत थोडीशी जागा सोडायची, परत दुसऱ्यांदा गाठण बांधायची आणि बोलायचं मी खूप खुश आहे, येत्या तीस दिवसामध्ये मला दहा हजार रुपये मिळाले आहे. परत थोडीशी जागा सोडली, परत गाठण बांधताना बोलले मी खूप खुश आहे, येत्या तीस दिवसामध्ये मला दहा हजार रुपये मिळाले आहे. असं मी पाच वेळेस बोलले आणि पाच वेळेस बोलताना पाच गाठण त्याला दोऱ्याला बांधले आहे. पाच गाठण मी दोऱ्याला बांधला, पाच वेळेस बोलले, तो दोरा माझ्या हातामध्ये घेतला, हातामध्ये ठेवला आणि असं मुठीमध्ये घेऊन उजव्या हाताच्या परत एकवीस वेळेस त्याला अफर्मेशन दिला, नंतर डोळे बंद करून व्हिज्युअलायझेशन केलं.
यानंतर तो जो दोरा आहे ना तो आपल्याला आपल्या हातामध्ये बांधायचा आहे. राईट हँड किंवा लेफ्ट हँड तुमची इच्छा. मी तर म्हणेल शक्यतो राईट हँडमध्येच बांधावा, कारण तो रिसिव्हिंग हँड आहे. त्यामुळे उजव्या हातामध्ये तो लाल कलरचा धागा आपल्याला तीस दिवस तसाच बांधायचा आहे. त्याला पाच गाठण असतील हे लक्षात ठेवा. आपल्याला त्याला अभिमंत्रित करून म्हणजे चार्ज करून त्याला आपल्या हातात बांधायचा आहे आणि रोज त्या धाग्याकडे बघून आपल्याला पॉझिटिव्ह ॲफर्मेशन द्यायचे आहे. फक्त एवढं करूनच तुम्हाला तीस दिवसात पैसे मिळणार आहे का? तर नाही. तुमच्या ज्या काही पैशांच्या रिलेटेड ज्या काही कामं असतील ते कामं बंद करू नका ना. तुम्ही तुमचे कष्ट चालू ठेवा, प्रामाणिक कष्ट करा. नक्कीच तुम्हाला त्यांना पाच करोड मिळाले, मला दहा हजार रुपये मिळाले, तुम्हाला लाख, दोन, पन्नास हजार तुमची जेवढी अपेक्षा आहे, तुम्ही जेवढं कमवू शकता तेवढं तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे नक्कीच करून बघा हा उपाय तुमच्यासाठी खूप खूप फायदेशीर ठरेल अशी मी आशा करते. तुम्हाला जो काही अनुभव आहे तो पण खूप खरा आहे, कारण मला स्वतःला हा अनुभव मी स्वतः इंटरनेटवर बघितला होता आणि मग मी ही टेक्निक केली होती. म्हणून सांगते, करून बघा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग आजचा व्हिडिओ आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटते मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर कमेंटमध्ये I am money magnet अशी कमेंट करायला विसरू नका. लवकरच भेटू आपण अशाच एका नवीन आणि सुंदर व्हिडिओ सोबत. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि दररोज दुपारी एक वाजता आपल्या चॅनलवर नवीन व्हिडिओ येत असतो तो बघायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. लवकरच भेटू आपण अशाच एका नवीन आणि सुंदर व्हिडिओ सोबत. तोपर्यंत आनंदात राहा आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह राहा. Thank you.